मुंबई महानगरपालिकेच्या अजब कामामुळे चर्चेचा विषय ठरलेला अंधेरीतील गोखले पूल आणि बर्फीवाला पुलाचं जोडकाम अखेर पूर्ण झालंय. याच पुलाच्या कामामुळे पालिकेला प्रचंड नामुष्की सहन करावी लागलेली. मनपानं गोखले पूल बांधला खरा, पण या नव्या पुलाची उंची आधीच्या पुलापेक्षा जास्त असल्यानं बर्फीवाला पूल अधांतरीच राहिलेला. दोन्ही पुलांमध्ये तब्बल सहा फुटांचं अंतर निर्माण झालं आणि मनपाच्या या अजब कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. प्रचंड टीका सहन करावी लागली. मग बर्फीवाला पूल हा गोखले पुलाला जोडायचा कसा यावर मंथन सुरू झालं. अखेर व्हीजेटीआयचा सल्ला घेतला गेला आणि दोन्ही पूल आता जोडले गेलेत. मुंबई महापालिकेनं दिलेल्या माहितीनुसार अंधेरी पूर्व व पश्चिम प्रवासासाठी सीडी बर्फीवाला उड्डाण पुलाचा भाग अंशतः उचलून तो गोखले उड्डाण पुलाच्या समांतर उंचीवर जोडण्याचे आव्हानात्मक काम महानगरपालिकेने अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या विक्रमी कालावधीत पूर्ण केले आहे. वाहतूक चाचणी झाल्यानंतर येत्या चार जुलैला सायंकाळी पाच वाजल्यापासून पश्चिम आणि पूर्व मार्गिका वाहतुकीसाठी सुरू केली जाणार आहे. विरोधकांची टीका, सोशल मीडियावर व्हायरल होणारे मीम्स, पूल जोडणीमुळे वाढलेला अतिरिक्त खर्च, झालेली दिरंगाई या सगळ्याचा सामना करत अखेर गोखले पूल आणि बर्फीवाला पूल जोडणीचं काम पूर्ण झालंय.
त्यानंतर हा दोन हजार बावीस मध्येच हा पूल जो आहे जीर्ण अवस्थेत होता, त्याचं कामकाज सुरू करण्यात आलेलं होतं. दोन हजार चोवीस फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा ब्रिज पूर्णपणे तयार झालेला आहे असं बी एम सीने सुरुवातीला घोषित केलं खरं, पण त्यावेळेस सहा फीटचं अंतर या दोन्ही ब्रिज जोडणीमध्ये आढळून आलेलं होतं. आता हे अंतर जे आहे भरून काढण्यात आलेलं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी काम सुरू आहे. अर्थात रंगोरंगोटी असेल किंवा जे आहे लाइटिंगचं काम असेल ते पूर्णत्वास जे आहे आजपर्यंत आज संध्याकाळपर्यंत होईल अशी माहिती समोर येते आणि उद्या संध्याकाळी पाच वाजता हा ब्रिज प्रवाशांसाठी जो आहे खुला करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे.